CHAKVAT BHAJI स्वच्छ साफ करून आता धुवून घेतलेली आहे. आता ही बारीक चिरायची आणि कुकरमध्ये घालून त्यामध्ये मिरची, हिरवी मिरची, पावटा टाकायचा. ते टाकल्यानंतर तुम्हाला दाखवते. दोन चमचे बेसन घेतले, त्यामध्ये पाणी टाकून पेस्ट तयार करायची आणि नंतर चाकवत्याची भाजी फोडणी दिल्यानंतर त्याच्यामध्ये हे पीठ असं पिठलं गरगटतो तसं गरगटायचं, म्हणजे मिळून येते भाजी चाकवताची, छान लागते. आणि हे आता पावटे आणि शेंगदाणे टाकायचे आणि पाणी ओतायचं. त्यामध्ये आता chakvat आपण चिरून घेतलाय, त्यामध्ये पावटं टाकूया. पाणी ओतायचं. हे अर्धी वाटीनं पावटा टाकला आणि असे अर्धी वाटी तर शेंगदाणे असतील आणि दीड वाटी पे पाणी टाकलं ह्यामध्ये. आणि आता आपण ह्याला झाकण लावूया कुकरला. ही भाजी ना थंडीत खायला पौष्टिक असते, त्यामध्ये आपण शेंगदाणे, पावटे, chakvat हे असं सगळं मिक्स करून टाकलं ना आणि चवीला बी छान लागते. आणि ही ना शिळी भाजी छान लागते. सकाळी केली आणि संध्याकाळी खाल्ली ना तर चविष्ट चव येते ह्या भाजीला. आणि ही भाजी मुरल्यानंतर तर जास्तच टेस्ट टेस्ट येते ह्या भाजीला. चाकवताच्या भाजीचा सीझन थंडीमध्येच असतो आणि थंडीमध्ये आधीमध्ये येते chakvat, पण थंडीमध्ये chakvat येतो ना, त्याची भाजी केल्यानंतर चविष्ट मस्त लागते. सीझनमध्ये असते ती, छान लागते चविष्ट. ही आपण झाकण लावूया आणि शिजायला ठेवायचं. त्याच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि मग नंतर भाजी ना अशी रवीनं गरगटायची आणि मग फोडणी द्यायची. ते नंतर मी तुम्हाला दाखवते फोडणी देताना शिजल्यानंतर भाजी. अशी फिरकायची भाजी
रवीने गरगटून घ्यायचे.
रवीनं ना गर गरगटून घ्यायची अशी. आणि नाही नाही, ही मिक्सरमधनं काढली ना ती पालकची भाजी पेस्ट केलेली चांगली लागते, पण हे जी ना अशी गरगटूनच करायची म्हणजे छान लागते भाजी.
मिक्सर मधून नाही काढायची ना?
चिरायची बारीक आणि मग अशी रवीनं जरा घातलायची अशी, त्याला हलवूनच करायची, छान लागते. बेसन ना दोन दोन चमचे बेसन आहे, त्याची अशी पेस्ट केली आणि ती त्यामध्ये वतायची अशी,
त्याने काय होतं?
त्यामुळे अशी मिळून येते भाजी मस्त.
हे बेसन टाकलं आपण, आता हे हलवायचं. आणि सुरुवातीला भाजी टाकली ना की वरचे वर वरचे वर एक दोन तीन वेळा ना चांगलं खालून हलवायचं, म्हणजे असे ला गिटळ्या होत नाहीत आणि चांगली लागते भाजी, एकसारखी शिजते गोड. यामध्ये आता खोबरं जरा बारीक करूया, सुकं खोबरं आहे ते बारीक करायचं आपण.
ती अर्धी वाटी घेतले,
हां, हे अर्धी अर्धी वाटी आहे खोबरं. एक लसणाचा गड्डा घेतलाय, अर्धी अर्धी वाटी खोबरं, हा लसणाचा गड्डा आणि आलं आहे एक इंच आलं.
दोन तीन इंच आलं.
आणि आता हे सगळं मग आणि हां आणि
कोथिंबीर घेतली भरपूर सारी आणि मिरच्या घेतल्यात ना, किती सात आठ मिरच्या आहेत? कमी तिखट आहेत का?
हा नाही नाही भाजी जास्त असल्यामुळं मिरच्या जास्त घेतल्या. आणि ही जरा तिखट भाजी असली ना छान लागते चवीला.
हम्म, चांगलं लागतं.
हम्म. कोथिंबीर,
तुम्ही तुमच्या तिखटाच्या नुसारच मिरच्या घेऊ शकता. एवढा घेतल्यात.
हे असं हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरं हे सगळे ना एक वाटून घेतलेलं आहे. जाडं भरडं असं, जाडं भरडं छान लागतं असं, एकदम बारीक जास्त नाही पेस्ट.
टोप ठेवलाय आईंनी, त्यामुळे तेल टाकलंय. किती चमचे आहे तेल?
भाजी
हम्म, जास्त तेल आहे, तीन चमचे तेल टाकलंय. तेल तापलंय, त्यामध्ये तर काय टाकताय आई?
एक चमचा ना असं जिरं टाकायचे,
जिरं टाकलंय एक चमचा.
जिरं टाकायचं. त्याच्यानंतर जरा कसुरी मेथी ती टाकली.
हम्म, जिरं तडतडल्यानंतर कसुरी मेथी आहे ती टाकली आहे.
हं, वाटून केलेला मसाला सगळा टाकला.
आपण हे वाटण केलेलं लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अर्धी वाटी खोबरं
आता हे हिंग टाकायचं,
आणि हिंग टाकलंय त्यामध्येच.
गरम मसाला हे
गरम मसाला आहे छोटा एक चमचा टाकलाय.
छोटा असे दोन चमचे आहेत.
दोन छोटे चमचे गरम मसाला टाकलाय.
हे धना पावडर टाकली,
धना पावडर टाकली आहे एक छोटा चमचा. एकदम मस्त सुवास सुटलाय ते वाटण टाकले तर तेलामध्ये.
हळद टाकली.
अर्धा चमचा हळद टाकली आहे.
आता हे गॅस थोडासा जरा मोठा करायचा आणि चांगलं एकसारखं हलवायचं.
हम्म, चांगलं परतून घ्यायचंय मोठ्या गॅसवरती.
मोठा गॅसवरती असं परतून घ्यायचं. चांगलं परतून झालं की मग ही भाजी वतायची त्यामध्ये आणि दोन चार वेळा अशी चांगली हलवून घ्यायची, म्हणजे लागत नाही खाली, कारण त्यामध्ये आपण बेसन टाकलेलं असतं ना.
घोटाळा होतात.
आणि आता भाजी वतायची.
भाजी टाकायची, त्यामध्ये थोडंसं दोन तीन मिनिटं परतल्यावर मिक्सरचं भांडं जरा हिसळून घेतात, त्यामध्ये वाटण वाटलेलं.
तर टाकली भाजी, त्याच्यानंतर सारखं असं वरचेवर जरा हलवायचं. बेसन टाकल्यामुळे जरा गटळ गुटळे होतात. आता मीठ आपण एक चमचा टाकूया, एक दीड चमचा आहे, जास्त भाजी आहे ना.
चवीनुसार मीठ टाकायचं त्यामध्ये.
हे मोठं कूट आहे जरा, हे आपण मोठं कूट टाकूया जरा. एक चमचा टाकते, एक चमचा, दोन चमचे टाकते.
दोन चमचे बारीक कूट टाकलाय. तर उकळी येऊन द्यायची आहे ना.
हा, आता उकळी येऊन द्यायची आणि वरच्यावर हलवायचं जरा असं, कारण बेसन टाकलेलं असतं ना आणि शेंगदाण्याचं कूट, त्याच्यामुळे सारखं असं वरच्यावर हलवायची, म्हणजे एकसारखी भाजी शिजते. आणि बारीक गॅसवर जरा शिजून द्यायची आणि मग उतरून ठेवायची.
चाकवतची भाजी मस्तपैकी तयार आहे आणि भाकरीबरोबर सर्व केलेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी काय वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.